समाजातर्फे, बार्शी तालुका सकल मराठातर्फे या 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 आरक्षणाचे लढे चालू आहेत. या आरक्षणाच्या लढ्यात ज्यांनी दुधात मिठाचा खडा टाकण्याचे प्रयत्न केले, अशा नेत्यांचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत.
खासदाराचा जाहीर निषेध करतो मी. मित्रांनो, मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय? आमचं गळ्यातलं ताईत म्हणणार आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही ग्रामीण भागातला शेतकरी आहे. आमच्या गळ्यातलं ताईत म्हणणारं निंबाळकर साहेबाला आम्ही 3 लाखाच्या मतदानाने निवडून दिले आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो. अहो, आपण कुठं चाललोय, तुम्ही कुठं चाललाय? जरांगे साहेब बघतील ना सगळं काय करायची. तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना. 52%, 53%, 50च्या पुढे तुमच्या बापानं दिलं का आमच्या बापानं दिलं आरक्षण? त्याच्यामुळे तर जवळजवळ 60 वर्ष झालं, त्याच्यामुळे तर आपण जग मारले. आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो. माझा ओबीसीचा दाखला निघाला नाही, मुलगा 15वीला आहे. हे 2 दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला 60,000 रुपये भरावे लागलेत. हे का?
ए, मागे मागे रोहित, मागे रोहित, मागे.